निवडणुका जिंकण्यासाठी भारतीय जनता पक्षानं ज्या प्रकारे असदुद्दीन ओवेसी आणि त्यांचा एम I एमचा वापर केला, त्याच पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये नवहिंदुत्ववादी जे ओवेसी आहेत, हिंदू समाजात सुद्धा काही ओवेसी निर्माण करण्यात आलेले आहेत, त्यांच्या माध्यमातून त्यांच्या खांद्यावर बंदूक ठेवून महाराष्ट्रामध्ये फूट पाडण्याचे, दंगली घडवण्याचे, धार्मिक तणाव निर्माण करण्याचे प्रयोग सुरू झालेले आहेत. महाराष्ट्राची जनता अत्यंत सावध आहे, जागरूक आहे, संयमी आहे आणि ज्ञानी आहे, एवढंच मी सांगतो.
राऊतजी, काल दिल्लीमध्ये जेव्हा हनुमान जयंतीची शोभायात्रा होती तेव्हा दंगली झाल्या.
हा त्याच त्याच देशभरातील हा दंगलीचा व्यापक कट आहे आणि जे दिल्लीत घडलं ते महाराष्ट्रात घडवण्याचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे, पण तो यशस्वी होणार नाही.
त्याच Raj Thackeray तीन तीन तारखेपर्यंत अल्टिमेटम दिलाय, भोंगे जर उतरले नाही तर
बरं, ह्यासाठी तीन तारखेची अल्टिमेट दिली आहे.
ठीक आहे, सरकार बघेल.
सर.